ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेशरा गुरुसाक्षात परब्रह्म कृष्ण श्री गुरवेन्महा अनंतपोटी ब्रह्मांड नायक राजाधीराज योगीराज दत्तराज महाराज श्री दत्त महाराज आज या कृष्णा संगम संगमतीरावर वसलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्तप्रभूंच्या बारा वर्षाच्या तपश्चर्याने पुणित राजधानी राजधानीमध्ये आज सर्व भक्तगण दत्तजयंती सोहळ्यानिमित्त जमलेले आहेत दत्तप्रभूंचा जन्मकाळ सायंकाळी ठीक पाच वाजता होणार आहे येणाऱ्या भाविकांनी आपल्या दत्तगुरूंच्या चरणी आपली सेवा समर्पित करण्याकरता हे सर्व भक्तगण या ठिकाणी येत आहेत दत्तदेवस्थानमार्फत भाविकांसाठी रांगांचं उत्तम नियोजन केलेलं आहे त्याचप्रमाणे भाविकांसाठी महाप्रसादाचं नियोजन आहे ग्रामपंचायत कृषिंहवाडी यांच्यातर्फे भाविकांसाठी त्यांच्या वाहनांची पार्किंगची व्यवस्था उत्तम, के उत्तम प्रकारे केलेली आहे उत्तम प्रकारचं आरोग्य आणि त्या ठिकाणी आरोग्य प्राथमिक उपचार केंद्र त्याचप्रमाणे सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून येणाऱ्या भाविकांच्या कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये आणि त्यांना सर्व दर्शन व्यवस्थित भाग याकरता नेटकं नियोजन केलेलं आहे येणाऱ्या भाविकांना विनम्र विनंती आहे व्यक्ती त्यांनी दत्तचरणाची सेवा आपली समर्पित करून दत्तगुरूंचा आशीर्वाद घेऊन आपलं जीवन कृतार्थ करावं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल ऐकून